ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात पाहायला भेटणार आहे. आता रविराज इकडे प्रियाच्या मैत्रिणींना फोन करतात आणि बोलतात की सानिका, तन्वी तिथे आली का गं? तर नाही म्हणजे काही प्रॉब्लेम झाला नाही, पण तिचा फोन लागत नाही म्हणून मी तुला फोन केला. अच्छा, नाही आली का? असं म्हणून रविराज फोन ठेवतात. त्याच्यानंतर सुमन विचारते, काय झालं भाऊजी, नाही आहे का तिकडे तन्वी? तर रविराज बोलतात, तुझ्याकडे अजून दुसरा कोणाचा नंबर आहे का? तर सुमन बोलते, नाही हो भाऊजी, ज्यांचे नंबर होते त्यांचे नंबर मी तुम्हाला दिले. आता रविराज सुमनला बोलतात की तन्वीला काही झालं तर नसेल ना सुमन? तर इकडे नागराज मनात बोलतो, तिला कसली धाड भरणार आहे, इकडे ती आमची वाट लावायला निघाली आहे. आता इकडे रविराज बोलतात, एवढ्या प्रयत्नानंतर तन्वी मला मिळाली गं सुमन, आता तिला पण मी नको आहे आणि माझी प्रतिमासुद्धा मला सोडून गेली, माझं काही चुकत तर नाही ना? तर सुमन बोलते, नाही भाऊजी, तुमचं काही चुकत नाही आणि तुम्ही काळजी करू नका. त्यावर सुमन बोलते, आपण एक काम करूया का, पोलिसांमध्ये तक्रार देऊया का? तर लगेच नागराज उठून येतो आणि बोलतो, अगं ए काय बोलतेस, पोलिसांमध्ये कंप्लेंट कशाला असेल, आत्ता तिला जाऊन काही तासच झाले आहेत ना, आपण शोधू, असेल इथे कुठेतरी. आणि तो तिला शोधायला जाण्याचं नाटक करतो. आता इकडे दुसरीकडे महिपत खूप तापलेला असतो. महिपत बोलतो, माझीच चूक झाली, मी उगाचच त्या माणसाला काम सांगितलं, मी माझ्या हाताने त्या पोरीचा गळा दाबायला पाहिजे होता. त्यावरती साक्षी बोलते, अण्णा तिचा जीव घेऊन काही फायदा नाहीये, तिचा जीव घेतला तरी पण तो व्हिडिओ आहे तसाच राहणार आहे. साक्षी बोलते, तिने तो व्हिडिओ कोणाकोणाला पाठवला असेल? महिपत बोलतो, नाही नाही, असं व्हायला नको. तेवढ्यात महिपतचा माणूस येतो आणि महिपत विचारतो, काय रे सापडली का? तर तो माणूस बोलतो की नाही ना, मी हायवेपर्यंत गेलो होतो पण ती काही सापडली नाही. लगेच महिपत चिडून बोलतो, मग ज्या हायवेपर्यंत गेला होतास त्याच हायवेने घरी परत जायचं ना, चल निघ, असं म्हणून त्याला पाठवून देतो. नागराज आता पाठीमागे येऊन लगेच महिपतला फोन करतो. लगेच महिपत बोलतो, बोला नागराज शेठ, कुठं बेपत्ता झालात? तुम्हाला बातमी कळाली तसे तुम्ही तर गायबच झालात. अहो त्या पोरीने मला तो व्हिडिओ पाठवलाय ना. तर नागराज बोलतो की तुम्हाला जसा व्हिडिओ पाठवलाय ना तसा मलासुद्धा पाठवलाय, डोकं फिरलंय तिचं. त्यावरती महिपत बोलतो, तिचं डोकं फिरलं तर आपलं नशीब फिरल ना. नागराज बोलतो, अरे मी शोधतोय तिला. तर महिपत बोलतो की लवकर शोधून काढा, तिने त्या व्हिडिओमध्ये विलासच्या खुनाचा उल्लेख केला आहे, त्याबरोबरच त्या प्रतिमाचं मढंसुद्धा उकरून काढलं आहे. आता तिने हा व्हिडिओ जर लोकांना पाठवला ना तर लोक कोर्टात केस जाण्याचं तर सोडा, सगळ्यात आधी आपल्याला आजूबाजूची लोकं जाळून टाकतील. तर तिला लवकर शोधायचं, ताबडतोब शोधा, कामाला लागा, असं म्हणून महिपत फोन ठेवून देतो.
आता इकडे अर्जुनला प्रियाने म्हणजेच तन्वीने एक व्हिडिओ पाठवलेला असतो. अर्जुन तो व्हिडिओ पाहतो, त्याला शॉक लागलेला असतो, म्हणजे शॉक बसलेला असतो. त्यांनी तो व्हिडिओ आपल्याला काही दाखवलेला नाही आहे. त्याच्यानंतर इकडे सायली आणि कल्पना बोलत असतात. तर कल्पना विचारते सायलीला, पूर्णा आई झोपल्या का गं? हे पण आज लवकरच झोपले. त्यावरती सायली बोलते, पूर्णा आई आज झोपताना त्यांच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. तर कल्पना बोलते की हो, पूर्वी पूर्णाजीची काळजी आम्ही घ्यायचो, त्यांना औषधं आम्ही द्यायचो, आता तू जबाबदारी घेतली आहेस ना. तेवढ्यात अर्जुन ओरडत येतो, मम्मा, अश्विन, चैतन्य. तो तो व्हिडिओ दाखवायला सगळ्यांना आलेला असतो आणि सगळेजण एकत्रित होऊन तो व्हिडिओ पाहतात. त्यांनी आता तो व्हिडिओ आपल्याला दाखवलेला नाही, सस्पेन्स ठेवलेला आहे. पण तो व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती धक्काच बसल्यासारखं दिसत असतं. कल्पना बोलते, अरे अर्जुन काय आहे हे? तर सायली बोलते, ही तन्वी असं का वागली? त्यावरती अर्जुन बोलतो, हे सगळं अनबिलीव आहे. तर पुर सायली बोलते, रविराज सरांना हे सगळं माहीत आहे का? तर अर्जुन लगेच आता रविराज सरांना फोन करतो. आता अर्जुन फोन करतो आणि बोलतो की तन्वी कुठे आहे सिनियर? त्यावरती रविराज बोलतात, अरे तन्वी घरातून सकाळपासून गायब आहे, आम्ही सगळेजण दिवसभर तिला खूप शोधलं. त्यावरती अर्जुन बोलतो, काय? आणि तू मला हे आत्ता सांगतोय मी फोन केल्यानंतर? तर तू काळजी करू नकोस, आम्ही येतो तिकडे, असं अर्जुन बोलतो आणि अर्जुन फोन ठेवतो आणि बोलतो की मम्मा मी जातोय तिकडे. तर त्याच्यानंतर चैतन्य बोलतो, अरे मी सुद्धा येतो तुझ्यासोबत. अश्विन बोलतो, मी पण येतो. त्यावरती सायली बोलते, मी सुद्धा येते, रविराज सर खूप टेन्शनमध्ये असतील ना, आणि सुमन काकींना सुद्धा टेन्शन आलं असेल, तर मी येते तुम्हाला सोबत म्हणून. त्यावरती कल्पना बोलते की जा तुम्ही सगळेजण आणि मुलांनो काय होईल ते मला कळवत राहा, इथे पूर्णाजी जाग्या झाल्या तर मला थांबायला हवं. आता इकडे महिपत त्याच्या माणसाला मारत असतो आणि साक्षी तो व्हिडिओ पुन्हा पाहत असते. तर महिपत बोलत असतो, एवढीशी पोरगी तुम्हाला चुना लावून निघून गेली, तुम्ही काही तंबाखू मळत होतात का? तेवढ्यात साक्षी बोलते की मी खून केला आहे असा उल्लेख केलाय तिने व्हिडिओमध्ये. तर त्याच्यावरती महिपत बोलतो, माहिती आहे मला. त्याच्यानंतर परत साक्षी बोलते की आपण पैसे देऊन तिला खोटी साक्ष द्यायला लावली असंही सांगतीये. महिपत बोलतो, माहिती आहे मला, माहिती आहे म्हटलं ना मला सगळं. आणि साक्षी खूपच घाबरलेली दाखवली आहे बरं का. तर त्याच्यानंतर महिपत त्याच्या माणसाला बोलतो की हे बघ, ती पोरगी कुठेही लपून बसू दे, पण तिला शोधून काढ. तिला जर शोधलं नाही ना तर तुझी सुपारी देईल हा मी. आता अण्णा मागे वळून पाहतो आणि साक्षी खूप रडतच असते आणि तिला भीतीही वाटलेली असते. त्यावरती अण्णा तिच्याकडे रागात बघतो, सगळ्यात आधी तिचा फोन घेतो आणि खाली फेकतो आणि बोलतो, काय गं ए, या एका व्हिडिओमुळे तुझं डोकं बंद पडलंय का? डोकं बधीर केलंय का ह्या एका व्हिडिओमुळे तुझं? तर त्याच्यानंतर साक्षी बोलते, म म माफीचा साक्षीदार.
तर तो बोलतो की काय? त्याच्यानंतर साक्षी बोलते की मला खूप भीती वाटायला लागली हो. हा व्हिडिओ जर अर्जुनपर्यंत गेला ना तर तो मला सगळ्यात जास्तीत जास्त कोणती शिक्षा होईल याचं आधी बघेल. तर त्याच्यानंतर महिपत बोलतो, हा तुझा बाप महिपत शिकरे, तुझे वडील अजून जिवंत आहे. तुझा बाप जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत घाबरायचं नाही. फक्त ती पोरगी सापडू दे माझ्या हाताला, मग तिचं काय करायचं ना ते बघतो मी आता. आता इकडे अर्जुन आणि सगळेजण रविराज सरांच्या घरी आले आहेत. त्याच्यानंतर आता अर्जुन बोलतो की कधीपासून तन्वी घरात नाही आहे? अश्विनसुद्धा तोच प्रश्न विचारतो. त्याच्यानंतर सुमन बोलते की मी सकाळी नाश्ता देण्यासाठी तन्वीच्या रूममध्ये गेले होते, पण तिथे तन्वी नव्हती. त्याच्यावरती अर्जुन बोलतो, तुम्ही तिच्या सगळ्या फ्रेंड्सला कॉल केले का? त्यावरती नागराज बोलतो, केले ना, तिचे जेवढे सगळ्या फ्रेंडचे कॉन्टॅक्ट्स आहेत त्या सगळ्यांना फोन केले. आता रविराज बोलतात, तन्वी कुठे गेली असेल? तिला जर काही झालं ना तर मी जिवंत नाही राहू शकणार. त्याच्यानंतर सायलीला खूप खूपच कसं तरी होतं. सायली रविराज सरांजवळ जाते, त्यांच्या खांद्यावर हात ठेवून बोलते, सर तुम्ही नका काळजी करू, मी प्रियाला लहानपणापासून ओळखते. तिच्या मनासारखं काही झालं नाही ना. तिला एखादी गोष्ट खटकली ना तर ती अशीच एकांतात जाऊन बसली असेल आणि डोकं शांत झालं की येईल घरी. त्याच्यावरती रविराज सर बोलतात, तसंच होऊ दे. रविराज बोलतात, पण अर्जुन तुम्ही सगळे इथे कसे काय आलात? म्हणजे मी तुम्हाला तर काही यातलं सांगितलं नाही, मग तुम्ही स्वतःहून? त्यावरती अर्जुन बोलतो, अरे खरं तर मला तन्वीचा एक व्हिडिओ आला आणि कसला व्हिडिओ आहे तो मी ओपन केला तर ते सगळं अनबिलीव होतं रे. तिने जे काही रेकॉर्ड केले ती स्वतः तिने ते रेकॉर्ड केले आणि तो व्हिडिओ मला पाठवला आहे. तर त्याच्यानंतर आता नागराज तिथेच असतो. नागराज हे सगळं अर्धवट ऐकतो आणि तो मागच्या मागेच फिरतो आणि महिपतला फोन करतो. महिपत बोलतो, बोला नागराज शेठ. त्यावरती नागराज बोलतो, शेठ बीट गेला खड्ड्यात आणि आता तुम्ही पण जाणार आहात खड्ड्यात. तर महिपत बोलतो, म्हणजे? त्यावरती नागराज बोलतो की त्या प्रियाने तो व्हिडिओ अर्जुनलाही पाठवलाय आणि आता अर्जुन इथे आला आहे माझ्या घरी आणि त्याने तो व्हिडिओ दादाला सुद्धा दाखवलाय. तर मग महिपत बोलतो, मग आता अर्जुनने खूप तमाशा केला असणार, त्याने पोलीस पण बोलवले असणार. त्यावरती नागराज बोलतो, नाही आता तरी तो शांत आहे, दादासमोर आहे तर तो शांत आहे, कदाचित त्याला प्रियासोबत ह्या सगळ्या गोष्टीवर एकदा बोलायचं असेल. तर महिपत बोलतो की ठीक आहे, तिकडे काय होईल ते मला कळवत राहा, असं म्हणून फोन ठेवतात. मग आता साक्षी बोलते, काय झालं अण्णा, ज्याची भीती होती तेच झालं का? तर महिपत बोलतो, हो, तिने तो व्हिडिओ अर्जुनला पाठवला आहे. आणि आता साक्षी आणि महिपतला खूपच धक्का बसलाय, खूपच दोघंजण घाबरलेत.
मग आता इकडे रविराज अर्जुनला बोलतात, दाखव मला तो व्हिडिओ. अर्जुन खरं तर दाखवत नसतो, पण रविराज पुन्हा एकदा बोलतात, बघू दे मला, दाखव. त्यावरती अर्जुन तो व्हिडिओ दाखवतो. तर आता तो व्हिडिओ रविराज सरसुद्धा पाहतात आणि सुमन पण पाहते, पण काय व्हिडिओ आहे तो त्यांनी आपल्याला दाखवलेला नाही आहे. तर सुमन बोलते, बाप रे, काय आहे हे? तर आता रविराज सर बोलतात की बाप रे, हे सगळं काय आहे? तर त्यावरती चैतन्य बोलतो की सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तन्वी आली ना की आपण तिच्यासोबत या विषयावर शांतपणे बोलू. मग आता सायली बोलते, तुम्हाला नाही माहिती का ह्या व्हिडिओबद्दल? तुम्हाला नव्हता पाठवला का तिने हा व्हिडिओ? तर त्याच्यानंतर सुमन बोलते, नाही ना सायली, आम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काहीच माहीत नव्हतं. देवा, हे सगळं काय चाललंय? मग आता अर्जुन बोलतो की आपण आता पोलीस कंप्लेंट करूया का? तर रविराज बोलतात की हे सगळं काय होऊन बसलंय, मीच कुठेतरी चुकलोय. त्याच्यानंतर आता चैतन्य पण बोलतो, आपण खरं तर पोलीस कंप्लेंट करूया. त्यावरती आता अर्जुन बोलतो की मी ऑलरेडी इन्स्पेक्टर जाधवांना फोन केलाय, ते आता येतीलच. तर आता हे सगळं त्यांनी सस्पेन्स दाखवलं आहे. आता आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहायला भेटेल काय असेल ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.